हाय हॅलो, नेहमीप्रमाणेच आजचाही दिवस मस्त सुरू झाला होता. टिफिन, ब्रेकफास्ट, त्यानंतर सूर्यनमस्कार आणि दिवसाची मस्त फ्रेश स्टार्ट. आणि ओ पी डीसाठी जाण्यासाठीही उशीर होत होता आणि व्हिडिओ अपलोडिंग वगैरेमध्ये बराचसा टाईम सकाळी सकाळी जातो, त्यामुळे सगळं आता माझ्याकडे वेळेचं असं इम्बॅलन्स झालेलं आहे. आणि तेवढ्यात साऊचा आवाज आला, मम्मा ब्रेकफास्ट दे, भूक लागली. आणि मग आता काय करावं ते सुचेना, तर अगदी इन्स्टंट तयार होणारे मी तिला ब्राऊन ब्रेडचे सँडविचेस बनवून दिले. हे बघा, मी इथे ब्राऊन ब्रेड्स घेतले आहेत आणि त्याला तिच्या आवडीची ती ग्रीन चटणी, जी पुदिनावाली ग्रीन चटणी आहे, ती मस्त स्प्रेड केली. त्यावर टोमॅटो केचप टाकलं आणि त्यानंतर त्यावर मी चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब्स स्प्रिंकल केले आणि त्यावर मस्त चीज किसून टाकलं आणि वरून आणखी दोन ब्रेड ठेवून दिले. आणि हे आपलं सँडविच आहे आता ग्रिल होण्यासाठी रेडी. आज मी सँडविच बनवणार आहे मस्त असं सँडविच मेकरमध्ये, ज्याला छान ग्रिलवाल्या लाईन्स आहेत आणि सँडविच खूप छान दिसतात आणि मस्त रोस्ट होतात. तर मी आता ह्या माझ्या सँडविच मेकरमध्ये हे दोन्ही सँडविच ठेवणार आहे आणि सँडविच मेकर ऑन करून देणार आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनिट्समध्ये सँडविचेस एकदम मस्त रेडी होतात. आणि विशेष म्हणजे बिलकुल त्याला पलटवून भाजण्याचीही गरज नसते. एकदा सँडविच मेकर सुरू करून दिलं की दोन्हीही बाजूने सँडविचेस एकदम मस्त भाजले जातात आणि छान क्रिस्पी होतात. हे बघा, आता आपले सँडविचेस इथे रेडी झालेले आहेत आणि मी ते आता काढून घेतले. आणि साऊला हे सँडविचेस खूपच आवडतात आणि त्याला थोडंसं आपण हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करायचा. आपण त्यामध्ये व्हेजिटेबल्सही ॲड करू शकतो, पण मला हे अगदी कमी वेळेत बनवायचे होते, त्यामुळे मी शॉर्टकट मारला होता. आणि हे बघा, आपले सँडविचेस मस्त रेडी आहेत. बघा, हा आवाज किती छान येतोय, म्हणजे सँडविचेस एकदम क्रिस्पी झाले आहेत. त्यानंतर मी झटपट आवरून गेली ओ पी डीमध्ये आणि पेशंटसोबत दिवस आणि खरं तर वेळ कसा निघून जातो बिलकुल कळत नाही. आणि माझी गायनिकची प्रॅक्टिस असल्यामुळे माझा स्त्रियांसोबतच संबंध येतो, छान छान गप्पा होतात, मी त्यांना इन्स्पायर करते, त्याही मला इन्स्पायर करतात आणि दिवस खूप छान जातो. त्यानंतर घरात अशी मधून मधून मी चक्कर मारत असते. मावशींनी छान असं घर आवरून ठेवलं आहे आणि हे बघा, किचन टॉपही एकदम क्लीन करून ठेवला आहे. आणि हा माझा ट्रायपॉड, तो वाट बघतोय की ही आता कधी शूटिंग करते आणि कधी माझा वापर सुरू करते. आणि हे बघा, माझा हा किचन टॉप मस्त मावशींनी क्लीन करून ठेवला आहे. आणि मी त्यावर आता कुकिंग सुरू केलं की सगळा धिंगाणाच धिंगाणा.
आणि आज मावशींनी छान कांद्याची पात कट करून ठेवली आहे. मी तिला स्वच्छ धुवून घेतली आणि आज मी बनवणार आहे कांद्याची पात. माझं कुकिंग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या दोन विभागांचं कॉम्बिनेशन असतं. माझ्या कुकिंगवर सगळ्यात जास्त प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्रातल्या रेसिपीजचा आहे. तर मी आज जशी माझ्या माहेरी कांद्याची पात बनवतात तशी बनवणार आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मी जिरे फ्राय केले. यामध्ये मी मोहरी ॲड केलेली नाही. कुठल्याही हिरव्या भाजीसाठी म्हणजे पालेभाजीसाठी मोहरी टाकायची नसते. आणि मग मी इथे जिरे टाकले आणि कांद्याची पात त्यामध्ये टाकली आणि छान परतवून घेतली आणि तिला मी झाकण ठेवून छान शिजू दिलं. या कांद्याच्या पातीचा एक किस्सा आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर हे बघा, मी कांद्याची पात बनवण्यासाठी इथे अर्धी वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, पाच सहा हिरवी मिरची आणि अगदी थोडासा लसूण, म्हणजे अगदी मोठ्या पाकळ्या असतील तर पाच सहाच पाकळ्या, आणि ते मी मिक्सरला काढून घेणार आहे. कांद्याच्या पातीचं झालं असं की वर्षभरापूर्वीपर्यंत कांद्याची पात म्हणजे ही भाजी बनवण्याबद्दल मी अजिबात कॉन्फिडंट नव्हते. म्हणजे मी कांद्याची पात ह्या प्रकारे बनवली की तिला अजिबातही टेस्ट येत नव्हती. म्हणजे घरातले लोक खायचे, पण मला असं वाटायचं की मला बिलकुल कांद्याची पात बनवता येत नाही किंवा मग त्याची टेस्ट माझ्या मम्मीच्या हाताने जी कांद्याची पात बनते तशी बिलकुल जमत नाही. त्यामुळे मग मी कांद्याच्या पातीची भाजीच बनवणं सोडून दिलं होतं. पण एक वर्षभरापूर्वी माझ्या काकू इथे आल्या होत्या छत्रपती संभाजीनगरला हॉस्पिटलच्या कामानिमित्त. तर त्यांनी त्यांच्या हाताने कांद्याची पात बनवली आणि बनवता बनवता त्यांनी एक सल्ला दिला की तुझ्या हातून का कांद्याची पात व्यवस्थित होत नसेल तर तू इतर भाज्यांप्रमाणे लसूण त्यामध्ये जास्त टाकत असशील. कांद्याची पात ही एक अशी भाजी आहे की त्यामध्ये इतर भाज्यांच्या तुलनेत लसूण हा खूप कमी प्रमाणात वापरायचा असतो. आणि मग त्यानंतर माझ्या हातूनही कांद्याची पात मस्त टेस्टी बनायला लागली. आणि आज साऊचं म्हणणं होतं की दोन दिवस खूप काही काही खाण्यात आलं, तर मम्मा आज मला फक्त वरण भात खायचा आहे. हे बघा, कनुई स्कूलमधून आली, दीदीला झटपट भेटायला गेली, पण दीदीसोबत काहीतरी वाजलं आणि तिने फुगून झोपून घेतलं. आणि बघा, मुलींना असं थोडासा तडका दिलेलं वरण हवं असतं. मला आणि ह्यांना साधंसंच वरण आवडतं, पण मुलींना तडका दिलेलं आवडतं. मग त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल घेऊन त्यात जिरे, मोहरी छान तडतडू दिलं आणि मग नंतर बारीक कट केलेला लसूण टाकला.
आणि त्यामध्ये मी आपली शिजवून घेतलेली डाळ ॲड केली. इथे मी एक वाटी एवढे तांदूळचा भात केला आणि अर्धी वाटी एवढी तुरीची डाळ शिजवलेली आहे. तर हे बघा, आपलं वरण मस्त तडका देऊन रेडी आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि आपलं आता स्वयंपाकच पूर्ण रेडी आहे. हेही आले होते आणि मी यांच्यासाठी आता ताट बनवत होते. हे बघा, ही कांद्याची पात, ज्वारीची भाकरी, भात आणि ही तुरीची डाळ, हे वरण. आणि मी ताटाला लावली होती आमची फेवरेट अशी मिक्स चटणी. आणि आता ही प्लेट अगदी रेडी आहे आणि वरणावर मी मस्त साजूक तुपाची धार टाकली. मीही खूप दिवसांनी आज वरण भात खाणार होती. आमच्या घरामध्ये जास्त वरण भात बनत नाही आणि मस्त साजूक तूप टाकून वरण भात काही वेगळीच मज्जा असते. मग दुपारी जरा आराम केला आणि झाली आमची चहाची वेळ. आणि संध्याकाळी सहा वाजेला मस्त गवती चहा टाकून चहा बनवला आणि दोघांनी बाहेर बसून चहा एन्जॉय केला. तर असा होता माझा आजचाही दिवस मस्त मस्त. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओज सर्वांनी एन्जॉय करा. छान छान खा, समाधानी राहा, व्यायाम करा. Thank you so much. Bye.